एक दोन तीन, एक दोन तीन, धरून खेचीन हाता गावलो तर उभो पेटीन. एक दोन
तीन धरून घेशील हाता गावलो तर उभो पेटीन. एक दोन तीन धरून घेशील हाता गावलो तर उभो पेटीन.
हा तुझा कोणा करतो ठेची यशोदे पाण्यात खेचीन.
हाताने पाण्यात कोणा करतो
एकी तो म्हातारो झोपलो दारात,
एकी तो म्हातारो झोपलो दारात, एकी तो म्हातारो झोपलो दारात,
मांजराच्या पावलान गेलो घरात.
मांजराच्या पावलान गेलो घरात, मांजराच्या पावलान गेलो घरात.
ए सोळा सहस्त्र एकशे आठ गवळणी. आणि त्यांना भीती होती श्रीकृष्णाची, कारण कधी पण जाऊन कोणाच्याही मोग्याक हात घालणार. आणि म्हणून एका गवळणीचो सासरो म्हातारो दरवाजावरती दांडो घेऊन बसलो. म्हणालो आज कसं कृष्णा येता तो बघतय. आणि काय झाला, म्हातारो दरवाजावर बसलो, दांडो हातात घेतल्यान आणि वय झालेला हो, जैसर बसलो थैसर त्याका लागलो लागलो थंय लकाटलो लकाटलो थंय त्याचो डोलो लागलो. आणि डोलो लागल्याबरोबर कृष्ण हळूच इलो मांजराच्या पावलान आणि आतमध्ये गेलो. ताकाचा मडक्या होता त्या उचलून हाणल्यान, त्याच्यातला सगळा ताक पियालो आणि त्या म्हाताऱ्याच्या कपाळाजवळ थंयच पुण्यात त्या फोडून टाकल्या. हॅलो हॅलो म्हाताऱ्याचं म्हाताऱ्याच्या डोक्यासमोर ते हाणून फोडल्यान आणि काय झालं, हळूच म्हाताऱ्याक जाग गेली बघा. हा एकी तो म्हातारो झोपलो दारात,
एकी तो म्हातारो झोपलो दारात, एकी तो म्हातारो झोपलो दारात,
मांजराच्या पावलान इलो घरात.
मांजराच्या पावलान गेलो घरात, मांजराच्या पावलान गेलो घरात.
ताकाचा मडक्या उचलून हाणल्यान,
ताकाचा मडका उचलून आणल्या, ताकाचा मडक्या उचलून आणल्या.
जिथे पाणी त्याच्या नावान फोडल्यान, जिथे पाणी
त्याच्या नावान मोडल्या, तिथे पाणी त्याच्या नावान मोडल्या.
माझ्या औषीच्या माझ्या औषीच्या नेका दांड्यान ठेचीन. एक दोन तुझ्या पोराक तो ठेचीन, ईश्वरे घरात आणून दांड्यान दांड्यान ठेचीन, दांड्यान ठेचीन.
वसाड गावात एरणबळी. हॅलो, वसाड गावात एरणबळी बुवांची ठेवणीतली गवळण नाही. वसाड गाव असतात तर एक चांगलं बोलणारो असता. तो काय म्हणता, माझ्यासारखं कोण नाही बोलणार. पोरगो जर मध्ये काहीच बोलाक लागलो, अरे चिप बस, मी हे नाही बोलणारो, पाक पाक करता मधी मधी. तशी गवळण ना बघा वसाड गावात एरणबळी. एरणबळी म्हणजे त्यांका काय पडसार लागेत, पण ते एरण बळावतो तो, त्यांना पाणी बिणी काय घालू जा लागत नाही. किती बळावतो. आणि आम्ही शेती करताना किती त्याका कष्ट घेता, खत पाणी घालता, पण काय उगवत नाही. पण येरांना नको त्या जागेत बळावत. ती बुवांची ठेवणीतली गवळण ना बघा. आ आ आ आ वसाड गावात, या वसाड गावात येरणबळी, या वसाड गावात येरणबळी, जीवाक लागलो घोर. ह्यो नंदाचो पोर ह्यो मोठो मस्ती, नंदाचो पोर ह्यो मोठो मस्ती, ए बाय नंदाचो पोर ह्यो मोठो मस्ती. वसाड गावात जीवाक लागलो घोर. यो बाय यो नाकार उभो रावता, आपली फुकणी वाजवता.
आ, एका माहिती आहे आता यांचो जाऊचो टाइम झालो गवळणींचो, तर नाक्या पकडून राहूचा, कारण ते मथुरेच्या बाजारात जातात ना दही लोणी विकू, तर बरोबर अगदी तू नाक्यावर उभं राहतलो. हा, असे काय काय टवाळ पोरगे असत, नाक्या धरून पकडतात, पुरी बिरी जाऊ लागले ना का शिटियो वाजवत. म्हणून ही बुवांची ठेवणीतली गवळण. नाक्यार उभो राहता वाजवता, मी मी म्हणणाऱ्यांचो हातार बोलवता. याच्या पुढे सगळे हात टेकतात. हो, ह्यो कोणाचं ऐकत नाही, येतो हात मोठो, हो बोलतच नाही याच्या पुढे कोण. मी मी म्हणणाऱ्यांचो हातार बोलवता, त्याच्या हातात सोटो, हातात सोटो खांद्यार नटो, हातात सोटो खांद्यार नंदाचो पोर. ये बाय जीवाक लागलो घोर. ये बाय मोठो मती.